बघा मंडळी, किती छान झालं आहे आपलं कलाकंद. कमीत कमी साहित्यात झटपट तयार होते आणि किंमत पण खूप कमी लागते. नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले मनापासून स्वागत. दसऱ्याच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. सणासुदीच्या दिवसात आपण नेहमीच गोड मिठाई बाहेरून विकत आणतो, पण बाजारातील मिठाईत भेसळ असते, म्हणून जी आपल्या परिवारासाठी हानिकारक असते. म्हणून आज मी तुम्हाला फक्त 15 मिनिटात होणारा कलाकंद करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे. भांड्यामध्ये अर्धा कप साखर, 6 काजू, 6 बदाम बारीक करून घ्या. यामध्ये 100 ग्रॅम पनीर घाला. हे विकतचे आहे, तुम्ही घरचे पण घेऊ शकता. 1 कप मिल्क पावडर, अर्धा कप दूध घालायचं. मी 1 कप दूध घेतलं आहे, अर्ध पहिले घालते आणि अर्ध नंतर घालायचं. मिल्क हे मिक्सरमध्ये फिरवून एका कढईमध्ये काढून घेतले. अर्धा कप दूध भांड्यात घालून परत भांडं विसळून यामध्ये फिरवून घ्या, म्हणजे आपलं बॅटर वाया जाणार नाही. सगळं साहित्य घालून मिक्सरमध्ये गॅसवर ढवळून घ्या. मीडियम गॅसवरच घट्ट गोळा होईपर्यंत शिजवा. प्रमाण पण बघितले ना तुम्ही, खूप सोपे आहे. 1 कप दूध, 1 कप पनीर, 1 कप मिल्क पावडर, अर्धा कप साखर. सगळे जिन्नस लक्षात राहण्यासारखे आहे. घट्ट होईपर्यंत शिजवायला 5 ते 7 मिनटं लागतात. 10 मिनटात याचा गोळा ही बर्फी बनून तयार होते. यासाठी नॉनस्टिक कढई घेतली तर उत्तम, करायला सोपे जाते. सारण घट्ट होत आले आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊ. कढई सोडायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ट्रेला तूप लावून घेऊ आणि बटर पेपर पण लावून घेऊ. छान दाणेदार कलाकंद तयार झाला आहे. सगळे सारण आपण ट्रेमध्ये ओतून घेऊ. बघा तुम्हाला दिसत असेलच किती दाणेदार कलाकंद झाला आहे आपलं तयार. कढई ट्रेमध्ये ओतून घेऊ. सांभाळून ओता, भाजण्याची शक्यता असते. खूप गरम आहे हे. चमच्याला किंवा वाटीला तूप लावून बॅटर पसरवून घ्या.
आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घाला. तुम्ही पिस्ते किंवा बदाम घालू शकता. झटपट तयार झाले आहे आपले कलाकंद. आता आपण याला थंड करायला 5 ते 5 तास किंवा ओव्हरनाईट ठेवू. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. कलाकंद नरम असते, पण आपल्याला वड्या पाडायच्या असेल तर रात्रभर ठेवा किंवा लवकर पाहिजे असल्यास फ्रीजमध्ये ठेवा. मी रात्रभर ठेवले, त्यामुळे मस्त कलाकंद सेट झाले आहे. आता आपण हे डीमोल्ड करायचे. बटर पेपर लावले असल्यामुळे पटकन निघते. बघितलं ना मंडळी, तुम्ही घरच्या घरी भेसळमुक्त अशी मिठाई कशी तयार करू शकता. ते वेळ 10 मिनिटाच्या वर लागला नाही, एवढा वेळ तुम्ही नक्की काढू शकता. आता हे डिमोल्ड करून घेऊ. बटर पेपर लावला आहे तर खूप लवकर निघाली बघा. बर्फी आपल्या आवडीच्या साईजमध्ये कापून घेऊ. बघा कशी झाली ते ही कलाकंदाची बर्फी मला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. सणासुदीसाठी आणखी तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा. भेसळीपासून तुमच्या परिवाराला वाचवा. पण.